नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले सहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले आठशे पाच क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले नऊशे दहा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कराड येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले तेवीस हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धुळे येथे अवकालेले एक हजार सदोतीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कांदा राजधानी लासलगाव येथे अवकालेले पाच हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले पाच हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार छप्पन रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे अवकालेले चाळीस हजार सातशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले नऊ हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार.